नमः शिवाय. आता आपण ईशान्य लिंगाच्या दिशेने चाललेलो आहोत. अरुणाचल पूर्ण रस्त्याला शेड केलेली आहे आणि ईशान्य लिंगाच्या आधी एका साध्वीची समाधी लागते. या साध्वीने जे अरुणाचलेश्वर मंदिर आहे भव्य प्राचीन, त्याची जी चार मुख्य चार दिशांची गोपूर आहे त्यापैकी एका दिशेचं गोपूर हे तिने बांधलेलं आहे. उत्तर दिशेचं मला वाटतं, उत्तर की दक्षिण मला निश्चित माहिती नाही आहे, पण एक गोपूर तिने बांधलेलं आहे. बाकीची गोपुरं राजांनी बांधलेली आहेत तिन्ही. आणि हे गोपूर अतिशय सामान्य स्त्री जी भिक्षा मागून तिने पैसे गोळा केले आणि ते गोपूर बांधलं. आणि ती स्वतः संत होती, भगवंताची अनन्य अशी भक्त होती. त्यामुळे त्या गोपुराचं वैशिष्ट्य ते अधिक उठून दिसतं की हे एका भक्ताने बांधलेलं आहे. ते जे राजे होते तेही भक्त होते, पण त्यांच्याकडे पिढी जात ते श्रीमंत होते, त्यांच्याकडे परंपरागत वैभव होतं, त्यांच्याकडे राज्याचे कोष होते, ते अत्यंत श्रीमंत होते. पण ही स्त्री मात्र अतिशय गरीब होती, म्हणून तिची समाधी फार महत्त्वाची आहे. तिची समाधी आहे आणि त्या समाधीच्या समोरच रस्त्याच्या डाव्या बाजूला मंदिर आहे ईशान्य लिंग. तिथून थोडं पुढे गेलो की ईशान्य देशिकार स्वामी म्हणून एक फार महान सिद्ध होऊन गेले. यांची जीवा समाधी म्हणजे जिवंत समाधी. असं म्हणतात की हे तपस्या करायचे तर यांच्या शेजारी वाघ सिंह येऊन बसायचे, एवढी यांची योग्यता होती. त्यांच्या सहवासात आल्यावर वाघ सिंह सुद्धा हिंस्रपणा विसरायचे आणि गायीप्रमाणे वर्तन करायचे. अशा ते ईशान्य देशिकर स्वामींची समाधी अतिशय जागृत आहे. लोकांना त्याचे खूप अनुभव येतात आजही, जरी त्यांना समाधी घेऊन काही शे वर्ष होऊन गेलेली आहेत. इकडे डाव्या बाजूला सगळी स्मशानभूमी आहे. आपण स्मशानभूमीमधून चाललेलो आहोत. उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला स्मशानभूमी आहे, मोठी विस्तीर्ण. हा सगळा रस्ता स्मशानातला आहे. हे मृतदेहाला बांध वाहिलेली फुलं, हार सगळे कडेला आहेत. समाध्या, स्मशान. त्यांनी त्या स्मशानाला एक उंच भिंत बांधून टाकली आणि ठिकठिकाणी मध्ये दारं ठेवली आहेत जायला. स्मशान, मृतदेह या सगळ्याची भीतीच नाहीशी होती तिरुवन्नामलाईमध्ये आल्यावर. आपण इतक्या वेळा स्मशानांमधून जातो. मी मगाही सांगितलं की परिक्रमेत अनेकदा स्मशान लागतं.
कॉलेजची मुलं तर मस्त त्या मृतदेहांच्या समाधांवर बसून गप्पा मारत बसलेली असतात मित्र मित्र. <laughs> मला खूप गंमत वाटली ती पहिल्यांदा पाहिलं तेव्हा, पण लई घाबरत पण नाहीत. हे त्या माऊलीचं मंदिर, जिने ते गोपुरम बांधलं. ते समाधी मंदिर बंद आहे आता. आणि हे ईशान्य लिंगम. नमस्कार. आपण परत जाऊया इथून. आणि आता आपण पुढे चालायला लागलेलो आहोत ईशान्य लिंगमच्या मंदिरातून बाहेर येऊन. आणि आता हे आहे ईशान्य देशिकार स्वामींची जीवा समाधी, म्हणजे संजीवन समाधी. बघूया मंदिर उघडं आहे का. पण तरी मी प्रत्येक मंदिराच्या दारापर्यंतच व्हिडिओ करू शकते, कारण आत अलाउडच नाही, स्ट्रिक्टली अलाउड नाही. त्यामुळे मन मंदिरात प्रवेश करताना आधी फोन बंदच करावा लागतो. हे बघा, हे त्यांच्याजवळ बघा वाघ बसलेले दाखवले. अजून बंद आहे मंदिर, उघडलेलं नाहीये. हे ईशान्य देशिकार स्वामी, हे त्यांचं मंदिर प्रवेशद्वार. आणि आता हे अम्मय्यप्पन मंदिर, हे शिव आणि पार्वतीचं मंदिर आहे. शिवाच्या मांडीवर पार्वती बसलेली आहे. अशी सुंदर मूर्ती येथे. हे बघा, फार सुंदर विग्रह आहे. नमः शिवाय. सुंदर कडुलिंबाच्या छायेत हे छोटंसं मंदिर आहे. नागदेवता आहे. आता आपण पुन्हा आपल्या परिक्रमेच्या वाटेवर चालूया.
खूप दमलेलो आहेत आम्ही पण आता. नमः शिवाय. आता हा रस्ता जिथं संपेल आणि पुन्हा दोन फाटे आहेत, डावीकडे आणि उजवीकडे. आपण उजवीकडे वळणार आहोत. नमः शिवाय. शिवाय. सगळे गिरीवलम करणारे लोक उजवीकडे वळले दिसतंय. आता मात्र ऐन सिटीत आल्यामुळे झाडं नाही आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी जी झाडं होती आतापर्यंत ती नाहीये, त्यामुळे टळटळीत उन्हातनं जायचं आहे आता तापलेल्या रस्त्यावरून. नमः शिवाय. आता आपण ऐन सिटीतनं चाललेलो आहोत. ऐन सिटी हा बस स्टँड आहे. दुकानं, हॉटेल्स, बस स्टँड, फुलांच्या हारांची दुकानं आता लागतायत. तिरुअण्णामलई हे शिवक्षेत्र आहे आणि या क्षेत्राचा रक्षक स्वतः विष्णू आहे. शिव आणि विष्णू यांचं हे परस्पराप्रतीचं प्रेम अतुलनीय आहे आणि म्हणून या नगरीचा क्षेत्रपाल, त्याचं आपण आता दर्शन घेऊया. भूतनारायण पेरुमल असं त्याचं नाव आहे. अरुणाचल शिव हा आहे तिरुअण्णामलई नगरीचा क्षेत्रपाल. खरं शास्त्र असं आहे की गिरिवलम सुरू करण्याच्या आधी या क्षेत्रपालाचं दर्शन घ्यायचं आणि मग आता आपण मेन टेम्पलच्या अगदी जवळ आलेलो आहोत. त्याचं जे पूर्व दिशेचं गोपूर आहे, राजा गोपूर, आज जाऊन दर्शन घेऊन अरुणाचलेश्वराचं किंवा राजा गोपुरमपाशी गिरिवलम सुरू करायचं आणि गिरिवलम पूर्ण झाल्यावर अरुणाचलेश्वराचं दर्शन घ्यायचं. एक तर आधी घ्यायचं, एक तर नंतर घ्यायचं. अशी शास्त्रशुद्ध परिक्रमा आहे. पण रमण महर्षींनी सांगितलं की गिरिवलम तुम्ही कुठूनही सुरू करू शकता, त्यामुळे आपण मात्र रमण आश्रमपासून गिरिवलम सुरू केलं. शास्त्रानुसार खरं ते राजा गोपुरमपासून सुरू करायला पाहिजे. आता आपण राजा गोपुरमच्या दिशेने जातोय.
आता एक गणपतीचं मंदिर लागेल, त्याला जोड गणपती मंदिर म्हणतात, कारण त्यात दोन गणपती एकाच वेळी शेजारी शेजारी आहेत असं क्वचित असतं, म्हणून ते जोड गणपती मंदिर आहे. उज्जैनला मी मंगलदास महाराजांच्या आश्रमात जोड गणपती मंदिर पाहिलेलं होतं. मला वाटतं तिकडे हनुमान पण आहे, आठवत आहे मला, आता बरीच वर्ष झाली, तीन चार वर्ष पूर्वी. राजा गोपुरम, पूर्व दिशेचं प्रवेशद्वार. दोन गणपती. मुख्य मंदिराचं ही सगळी तटबंदी आहे. तटबंदीच्या बाजूने अर्थातच सगळी प्रसादाची याची त्याची दुकानं आहेत, पूजा साहित्याची. आणि हे ते राजा गोपुरम, तेरा ते चौदा मजले किंवा त्याही पेक्षा अधिक उंच असं आहे पूर्व दिशेचं. इतकं कोरीव काम केलेलं आहे, इतक्या मूर्त्या, इतके सुंदर नक्षी, एक नक्षी रिपीट नाहीये.
வாங்க சார், அக்கா வாங்க, அண்ணே வாங்க, அப்படியே உங்க ஃபேன்சி ஸ்டோர் உள்ள வந்து பாருங்க. உங்க வீட்டுக்கு தேவையான அனைத்து வகையான பொருட்களுமே எங்கிட்ட இருக்குது.
पितळी सगळं वस्तू मिळण्याचं दुकान, मूर्त्या, समया, दक्षिणी घाटाचं सगळं सुंदर.
ஃபேன்சி பொருட்கள், விளையாட்டு பொருட்கள், பத்து ரூபாயிலிருந்து ஆயிரம் ரூபாய் வரைக்கும்.
உள்ளது. அதிரடி விலைகளில் எங்களிடம் பிளாஸ்டிக் மக்கு, வாட்டர் can, water மூடி, துணி துவைக்கிற பிரஷ், நாறு, சோப்பு டப்பா.
செயின்.
டெடி பேர் வாங்கி கொடுங்க. அவங்க அவ்வளவு சந்தோஷப்படுவாங்க. எல்லா விதமான பொருட்களுமே எங்களுடைய கடையில இருக்குது. தாங்கள் வாங்கக்கூடிய பொருட்களை எங்களுடைய கம்பெனி கூடையில தான் வச்சு நீங்க அதை வந்து பில் பண்றதுக்கு கொடுக்கணும். அப்புறம் நீங்க உங்க ஷாப்பிங் முடிச்சு வெளியில போகும்போது உங்களுடைய கையில
अरूणाचलेश्वर मंदिराचं मुख्य गोपुर जवळ आल्यामुळे ते बघा किती विशाल, किती विराट आहे.
கூப்பிடுறானுங்க போய் படுக்க.
हे बघ, आता त्याचा अंतच दिसत नाही. हा, काय सुंदर आहे. नुसती प्रवेशद्वाराची उंची बघा किती विशाल आहे. द्वारपाल आत गेल्यावर भव्य नंदी आहे. हे बघ, छतावर पण इतकं काम आहे, भिंतींवर या नर्तिका आहेत, सुंदर कोरीव काम आहे, अप्रतिम कोरीव काम. छताचं काम बघा किती सुंदर आहे. नमः शिवाय. आता आपण मंदिरातनं बाहेर आलेलो आहोत. मुख्य मंदिर मी सांगितलं तुम्हाला कित्येक एकरचा एरिया आहे, पण आतमध्ये व्हिडिओ आणि फोन अलाउडच नाही, त्यामुळे मी फक्त तोंडी वर्णन करू शकते. अतिशय मन भरून पाहावं असं ते अरूणाचलेश्वर शिव मंदिर आहे. आतमध्ये खूप सुंदर आहे. अनेक छोटी छोटी मंदिर आहेत. पाताळेश्वराचं आतमध्ये मंदिर आहे, जिथे रमण महर्षींनी तीन ते चार वर्ष तिथे आत जमिनीच्या खाली तिथे बसून ध्यान केलं आणि त्यांच्या सगळ्या शरीराला किड्यांनी पोखरायला लागलं, ते जखमा व्हायला लागल्या होत्या, पण त्यांना समाधीमुळे त्याचं भान नव्हतं. मग भक्त मंडळींना कळलं की एक लहान मुलगा पंधरा सोळा वर्षाचा तो इथं असा समाधीस्थ बसला आहे. त्याला बाहेर काढलं, त्यांच्या जखमा स्वच्छ केल्या. मग त्यांना रम ती शेषाद्री आश्रमामध्ये आणले. शेषाद्री महर्षींजवळ ते काही दिव काळ राहिले. रमण महर्षी हे मुळामध्येच सिद्ध होते. सोळाव्या वर्षीच त्यांना उच्च कोटीचा अनुभव आला, मृत्यूचा अनुभव. त्यांनी आपल्या घरादाराचा त्याग केला होता आणि मी कोण या शोधामध्ये, भगवंताच्या शोधात ते बाहेर पडले होते. त्यांना मृत्यूचा अनुभव आला जिवंतपणी. आणि मग मृत्यूचं जर मरत आहे हे शरीर, तर मग हा अनुभव घेणारा कोण, हा साक्षीभावाने पाहणारा कोण मृत्यू? तर तो मी, म्हणजे हा देह नाहीये. आणि ही जी त्यांची उच्च कोटीची अनुभूती होती मग ती अखंड टिकून राहिली त्यांची अनुभूती, ती त्या क्षणापुरती नव्हती. असे ते रमण महर्षी. हे बघा, इथे हे शिवपार्वतीचं होर्डिंगमध्ये आपल्याला दर्शन होईल. हा, हे पार्वती मातेची पण फार प्रसन्न विग्रह आहे, फार सुंदर आहे दर्शन. नमः शिवाय. आणि आता आपण मार्केटमधून चालत चालत इंद्रलिंगम पाशी आलेलो आहोत. इथे इंद्राने तपस्या केलेली आहे. हे इंद्रलिंगम आहे. इंद्राने तपस्या केली आणि इथे त्याला प्रसन्न झाला शिव. आतमध्ये आहे मंदिर, पण आतमध्ये आपल्याला फोटोला अलाउड नाहीये. नमः शिवाय. आणि आता आपली परिक्रमा ही शेवटचे दोन किलोमीटरच्या टप्प्यात आलेली आहे आणि आपण आता अरुणाचल शिवाच्या या परिक्रमेत चालत आहोत. आता एक शेवटचं अग्निलिंग नावाचं लिंग लागेल. मेन टेम्पलमध्ये प्रचंड गर्दी असते, रांगेत उभं राहावं लागतं, वेळ लागतो खूप, ती तयारी ठेवावी लागते दर्शनाला जाताना. किमान अर्धा तास तरी लागतो दर्शन, शंकराचं दर्शन घ्यायला पण, आणि पुन्हा पार्वतीच्या शेजारीच मंदिर आहे त्याला पुन्हा अर्धा एक तास रांगेत उभं राहावं लागतं असं आहे. अरुणाचल शिवाय नमः. भयंकर ऊन पडलेलं आहे. साडेचार वाजले दुपारचे. शांतपणे परिक्रमा करतोय आपण, दर्शन घेत. शिवाय नमः शिवाय. आता आपण शेवटच्या टप्प्याला लागलेलो आहोत, पुन्हा एकदा वळत आहोत आणि आता रमणाश्रम जवळ आलेला आहे. नमः शिवाय. आता आपल्याला इथून थोड्या अंतरावर अग्निलिंग लागेल, त्या अग्निलिंगाचं दर्शन घेऊ, मग शेषाद्री स्वामींचा आश्रम लागेल आणि मग रमणाश्रम या इथे आपली गिरिप्रदक्षिणा ही पूर्ण होणार आहे.
साधारण साडेचार वाजले. पावणे दहाला गिरीवलम सुरू केलं होतं, पण खूप सावकाश चालत आपण चाललो. या इमारतींच्या मागे इथे अरुणाचल दिसतोय. नमः शिवाय. आणि हे इथे अग्निलिंगम आहे. इथून आत जायचं आणि मग अग्निदेवतेने तपस्या करून इथे शिवलिंग स्थापन केलेलं आहे. हे आहे. शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. शेषाद्री स्वामी आश्रम. शेषाद्री आश्रमातून आता आपण पुढे निघालोय. डाव्या हाताला एक महाकालीचं मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे महाकालीचं. आता उजव्या हाताला दक्षिणामूर्तीचं एक मंदिर लागेल आणि मग रमणाश्रम. तिथे आपली ही गिरिप्रदक्षिणा सुफल सफल संपूर्ण होईल. संध्याकाळ झाली थोडी, साडेचार वाजले. ही अशी आहे तिरुवण्णामलई नगरी. सगळेजण शिवभक्त आहेत तिथे. शिवाची आराधना, शिवाची उपासना. हा मूर्तिकार पा मूर्ती घडवतोय. फळ विक्रेत्या स्त्रिया.
सगळ्या पसाऱ्याच्या मागे आहे शिव, अरुणाचल शिव. तो सगळ्याचा साक्षी आहे, तो सगळ्याला व्यापून आहे, तो सगळ्यांच्या आत स्थित आहे, असा तो अरुणाचल शिव. हे दक्षिणामूर्तीचं मंदिर बंद आहे, थोड्या वेळाने उघडेल. आणि हे आहे रमणाश्रमचं प्रवेशद्वार. रमणाश्रम. भगवान रमण महर्षींनी येणाऱ्या प्रत्येकासाठी मौनातली शांती आणि उत्तरं ठेवून दिलेली आहे. ध्यान करा, स्वतःच्या आत्मस्थित त्या शिवाला शोधा, असं त्या रमण महर्षींनी सांगितलंय. नमः शिवाय, मस्तु शिवार्पणमस्तु.